मज नाही कोणी.
केले चक्रपाणी नाम याचे, केले चक्रपाणी नाम याचे, तिन्ही त्रिभुवनी
मज नाही कोणी, त्रिभुवनी मज नाही कोणी.
भान्या, तुझ्याशिवाय मला कोणी नाही रे. तुम्ही जाता, कारण तुम्ही जाता गावा हुरु हुरु वाटे जीवा. म्हणे देवा आम्हाला जावंच लागते म्हणे, कारण देवाने सांगितलं जा संत मंडळीनो जा, पण मला विसरू नका, मला दोन वाऱ्या द्या. कोणत्या दोन? आषाढी कार्तिकी भक्त जनेती, आषाढी कार्तिकी विसरू नका माझं सांगत असे गुंज पांडुरंग. आरतीतही म्हणतात आषाढी कार्तिकी भक्त जनेती साधू जनेती,
चंद्रभागेवरी स्नान जे करते, दर्शन मिळावा ते होया मुक्ती. विश्वासी नामदेव माधवासी नामदेव, भावी गोवाळी. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा,
हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा,
भावी जीवलगा.
ही गुह्य सांगितलं पांडुरंगानं. कोणत्या आषाढी? आषाढी कार्तिकी विसरू नका माझं सांगत असे गुंज पांडुरंग महत्व आहे. आणि असा पांडुरंग एका पुंडलिका करता आला तेव्हा नारद म्हणतात त्या भक्तीला विचारलं, तिने सांगितलं माझं नाव भक्ती आहे, माझा जन्म द्रविड देशामध्ये झाला, माझं पालन पोषण कर्नाटकमध्ये झालं, महाराष्ट्रामध्ये मला सन्मान मिळाला, पंढरपूरला मिळाला, आळंदीला मिळाला, देहूला मिळाला, पैठणला मिळाला. नवे नवे या गोविंदपूर गावामध्ये सुद्धा भागवताच्या रूपाने मला सन्मान मिळाला. कोण म्हणायली? भक्ती म्हणत आहे. कोणाला म्हणताय? नारदाला. मी गुजरातमध्ये गेली तिथं सगळेच लोक पैशाच्या मागे लागले, कारण धन का दास कभी प्रभु का दास नहीं बन सकता. पण आज कशाला महत्व आहे? पैसा. सगळेजण पैशाला महत्व देत आहे, पण पैसा काहीच नाही. सगळेजण पैशाच्या मागे लागले. कबीरदास महाराज म्हणतात पैसा मेरा परमेश्वर है, पत्नी मेरी गुरु, पैसा मेरा परमेश्वर करे भक्ती मेरी गुरु, बाल बच्चे सब साधु संत, सेवा मैं किसकी करूं, सेवा मैं किसकी करूं। सगळे लोक पैशाच्या मागे लागले. पैशाला महत्व आहे, कारण दुनिया में पैसा बडा भगवान. किंवा संत हे पैशाने मिळत नाही, पैशाने व्यवहार चालतो, पण पैशाने संत किंवा भगवंत मिळत नाही. भक्ती म्हणते नारदाला, मलाच इथं कोणी विचारत नाही. तिथं म्हातारी अवस्था प्राप्त झाली होती. पण काय सांगू नारदा, पुढे फिरत फिरत जात असताना यमुना नदीच्या वाळवंटामध्ये सगळे लोक भगवंताचं भजन करत होते आणि त्या भजनामध्ये तल्लीन झाले होते. आणि काय सांगू नारदा, मी तिथे म्हातारी अवस्था होती मला, पण तिथं यौवनत्व प्राप्त झालं, यौवनत्व प्राप्त झालं. काही जण म्हणतील महाराज म्हातारी कुठं जवान होत असते का? लक्षात घ्या, आपणाला भगवंताचा कंटाळा आला, भागवताचा कंटाळा आला की समजून घ्या भक्ती म्हातारी झाली, म्हातारी झाली. जाऊ दे ना, आजच्या दिवस नाही जायचं, समजून घ्याच आपली भक्ती म्हातारी झाली. समजा उल्हास वाटला भागवताच्या पेंडांमध्ये जाऊन भागवत ऐकावं, समजून घ्यायचं भक्ती जवान झाले, हे आपल्या हातात आहे. नारदाने विचारलं, तुझ्या मांडीवर दोन बेशुद्ध अवस्थेमध्ये दोन लेकरं आहेत, त्यांचं नाव काय? तिला सांगितलं, एकाचं नाव ज्ञान आहे, दुसऱ्याचं नाव वैराग्य आहे. आता नारदाजी तर मलाच विचारत नाही तर दोन लेकराला कोणाला विचारणार? भक्तीच कोणी करणं झालं तर त्याला ज्ञान प्राप्त होईल का? भक्तीच करणार नाही तर ज्ञान प्राप्त होईल का? ज्ञान प्राप्तच झालं नाही तर वैराग्य समजेल का? म्हणून पहिल्यांदा महत्व भक्तीला आहे, भक्तीच्या नंतर ज्ञानाला आहे, नंतर वैराग्याला आहे, त्याच्याही नंतर नामस्मरण विसरायचं नाही. भक्तीचे प्रकार सांगितले, भक्तीचे प्रकार नऊ आहे. श्रवणम, कीर्तनम, विष्णुस्मरणम, पाद्यसेवन, अर्चनम, वंदनम, दास्य, सख्य, आत्मनिवेदन, असे भक्तीचे नऊ प्रकार आहेत.
आणि नऊ भक्तीचे प्रकार नऊ आहे, भक्ती एकच आहे, मात्र प्रकार नऊ आहे. कारण त्या बरेचशा माय माऊल्या बसलेल्या आहे इथं. भक्ती एकच आहे पण प्रकार किती आहे? नऊ आहे. गव्हाचं पीठ एकच आहे, पण कदाचित कोणती महिला मंडळी पुरणाची पोळी करेल, कोणती महिला मंडळी त्याच्या कुरुड्या करेल, त्याचा शिरा करेल, एखादी माझ्यासारखी असेल तर पोळी जाळून टाकेल. अलग अलग आहे. असे नऊ प्रकार. श्रवण भक्तीनं परीक्षित राजाचा उद्धार झाला, कीर्तन भक्तीनं नारदाचा उद्धार झाला, विष्णू स्मरण भक्तीनं प्रल्हादाचा उद्धार झाला, पाद्यसेवन भक्तीनं लक्ष्मीचा उद्धार झाला, अर्चन भक्तीनं पृथ्वीराजाचा उद्धार झाला, अक्रूरानं वंदन भक्तीनं उद्धार झाला, हनुमंतरायाची भक्ती दास्य भक्ती होती त्याच्यानं उद्धार झाला, अर्जुनाची सख्य भक्ती होती त्याच्यानं उद्धार झाला, बळीराजाचा उद्धार आत्मनिवेदन भक्तीनं झाला. अशा नऊ प्रकारच्या भक्तीनं त्याचा उद्धार झाला आणि कैवल्य मोक्ष मिळाला. मग कलियुगात कशाला महत्व आहे? कलियुगामध्ये जास्त श्रवणाला महत्व आहे, म्हणून श्रवण करा. आणि असे भक्तीचे प्रकार आहे. तेव्हा भक्ती म्हणते, नारदा, जिथं मलाच कोणी विचारत नाही, माझ्या या दोन मुलाला कोण विचारलो, कोणी विचारलं? याची बेशुद्ध अवस्था जाण्याकरता मी काय करू? विचारत आहे. नारदाला विनंती करते. आतापर्यंत अनेक साधू संतांना विचारलं पण कोणीच उत्तर दिलं नाही. म्हणून नारदा, मी रडत आहे, मी नाराज बसलेला आहे, मला येऊन तो प्राप्त झाला पण मया पोरायचं कसं होईल सांगा म्हणे. तुम्ही काय सांगत असेल किंवा तुम्हाला समजत असेल तर सांगा. तर नारद म्हणे, सनत कुमारानो, याचं उत्तर मलाही माहीत नाही, म्हणून मी नाराज आहो. आणि तेव्हा आकाशवाणी झाली, सत्कर्म करा. पण नारदा, आम्हाला सत्कर्म कशाला म्हणतात हेच आम्हाला माहीत नाही, तुम्हीच सांगा. तेव्हा नारद सनत कुमार सत्कर्म कशाला म्हणतात त्यावेळेस विनंती केली नारदाने सनत कुमाराला, सनत कुमारानो सांगा म्हणे, त्याची बेशुद्ध अवस्था जाण्याकरता कोणतं सत्कार्य करावं, कोणतं सत्कर्म करावं. तेव्हा सनत कुमारानं सांगितलं, सत्कर्म म्हणजे भागवत कथा करणं, याच्यावर सत्कर्म दुसरं कोणतंच नाही. आणि नारद सनत कुमारांना घेऊन गंगेच्या किनाऱ्यावर आले. आणि गंगेचा किनारा हे ज्ञानाची भूमी आहे. आणि नारद हात जोडून पुढे बसलेला आहे, भक्ती बसलेली आहे, भक्तीच्या मांडीवर बेशुद्ध झालेले ज्ञान आणि वैराग्य बसले आहे. कारण भागवत कथेचं काय कथेने काय होते, झोपलेलं ज्ञान आणि वैराग्य जागृत होते, समोर भक्ती बसलेली आहे.
भक्ती प्रेमा विना ज्ञान देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
देवा,
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
नित्य अभिमान नवातया माझी, नित्य अभिमान नवातया माझी, प्रेम सुख
प्रेम सुख रे.